नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपण सर्वजण CTET या परीक्षेच्या नोटिफिकेशनची आतुरतेने वाट बघत होतो. CTETची नोटिफिकेशन आलेली आहे बघा. आपल्याला एक्झामची डेट सांगितली आहे 8 फेब्रुवारी 2026 रोजी हा पेपर होणार आहे आणि हा एकाच दिवशी पेपर होणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पण फेब्रुवारीमधील 8 तारखेलाच होणार आहेत. बाकी अजून ऑनलाईन फॉर्म चालू झालेले नाही, तर फॉर्मही लवकरच चालू होतील. चला तर मग आपण या परीक्षेबद्दल थोडक्यात माहिती बघूयात. TET ही प्रत्येक राज्यामध्ये जी शिक्षक पात्रता परीक्षा होती त्याबद्दल आपल्याला माहितीच आहे, पण CTET सुद्धा होते, ही जी केंद्रीय स्तरावर होत असते. CTET म्हणजे काय? CTET Central Teacher Eligibility Test म्हणजे ही जे CBSE board आहे बघा, याद्वारे घेतल्या जाते आणि ही जी पूर्ण भारतभर लागू होते. केंद्रीय शाळांमध्ये शिक्षक म्हणून पात्र उमेदवारांची निवड करणे यासाठी CTET घेतल्या जाते. CTET उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवार केंद्रीय विद्यालय म्हणजे KVS, Navodaya Vidyalaya, NVS आणि जे आर्मी पब्लिक स्कूल असतात किंवा इतर केंद्रीय सरकारच्या ज्या शाळा असतात तेथे आपण अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर EMRS जी सध्या भरती चालू झालेली आहे बघा, एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल, त्यामध्ये सुद्धा CTET लागते. ज्या पण सेंट्रल लेवलला एक्झाम होतात, केंद्रीय स्तरावर एक्झाम होतात, त्यामध्ये CTET ही लागू पडते आणि जी TET असते ती फक्त राज्यस्तरावर ज्या एक्झाम होतात त्यासाठी आवश्यक असते. CTET परीक्षेचे उद्देश काय आहे बघा. शिक्षकाकडे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान, कौशल्य आणि शैक्षणिक दृष्टिकोन आहे का हे तपासणे हा या परीक्षेचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी योग्य आहे का हे बघण्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. नंतर आहे बघा, ही परीक्षा किती वेळा घेतली जाते. आपल्याला माहिती आहे CTET ही 2 वेळा वर्षातून घेतल्या जाते, एकतर जानेवारीत किंवा नंतर जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात. जी यावर्षी सेकंड एक्झाम होणार होती ती अजून झाली नव्हती आणि त्या नोटिफिकेशनची आपण सर्वजण वाट बघत होतो, ती आता आलेली आहे आणि ती डिसेंबरमध्ये न होता ती फेब्रुवारीमध्ये होणार आहे. त्यामुळे आपल्याला पुरेसा अभ्यास करण्यासाठी वेळ आहे बघा. त्याचबरोबर ही ऑफलाईन पद्धतीने एक्झाम होते. OMR sheet म्हणजे ज्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका आपल्याला वेगळी असते. उत्तरपत्रिकेवरती आपल्याला आपलं उत्तर टिक करावं लागतं. या परीक्षेसाठी आपल्याला पात्रता निकष काय आहे ते बघूयात. पेपर 1 हा इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आहे बघा, याला प्राथमिक शिक्षक किंवा PRT असं सुद्धा म्हणतात आणि त्यासाठी आपल्याला यापैकी कोणतीही एक अट पूर्ण केलेली असावी लागते. 12वीमध्ये किमान 50% गुण, त्याचबरोबर DLED म्हणजे आपण ज्याला D.Ed म्हणतो, 2 वर्षाचा जो डिप्लोमा आहे तो पूर्ण केलेला किंवा जर तुम्ही त्यामध्ये ॲपियर म्हणून असाल तरीसुद्धा तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. त्याचबरोबर स्पेशल एज्युकेशनमध्ये डिप्लोमा करेल असेल तरीसुद्धा चालते. पदवीधर आणि त्यानंतर जर तुम्ही DLED केलं असेल तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही ॲपियर स्टुडंट असाल तरीसुद्धा तुम्ही CTET देऊ शकता.
त्यानंतर आहे बघा पेपर 2. पेपर 2साठी आपल्याला B.Ed degree ही लागते. त्यासाठी तुम्हाला पहिले कोणत्याही विषयात ग्रॅज्युएशन पूर्ण लागते आणि त्यानंतर ग्रॅज्युएशनमध्ये 50% गुण, त्यानंतर B.Ed पूर्ण किंवा चालू तुम्ही ॲपियर म्हणून असाल तरीसुद्धा परीक्षा देऊ शकता. त्याचबरोबर 12वीमध्ये 50% गुण आणि 4 वर्षाचा बॅचलर ऑफ एलिमेंटरी एज्युकेशन ही डिग्रीमध्ये असाल किंवा पूर्ण केली असेल तरीसुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर BSc B.Ed किंवा BA B.Ed केलं असेल तरीसुद्धा चालेल. ही 4 वर्षाची डिग्री असते. यामध्ये तुम्हाला त्यानंतर पदवीधर आणि स्पेशल एज्युकेशनमध्ये जर तुम्ही B.Ed केलं असेल तरीसुद्धा तुम्ही CTET paper देऊ शकता. हे जी CTET परीक्षा होती हिचा एक्झाम पॅटर्न काय आहे, यामध्ये 2 पेपर असतात बघा. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पेपर 1 आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी पेपर 2 असतो. दोघांनाही वेळ सारखाच असतो, तो म्हणजे 2.5 तास. 150 150 प्रश्नसंख्या आणि गुण दोघांमध्ये सारखेच असतात. त्यानंतर जे गुणांकन मार्किंग स्कीम आहे त्यामध्ये प्रत्येक बरोबर उत्तरास 1 गुण आणि यामध्ये कोणतेही नकारात्मक गुणांकन नाही आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नाही आहे. पेपर 1चे विषय कोणकोणते आहेत बघा. बालविकास व शिक्षणशास्त्र, त्यामध्ये 30 प्रश्न असतात तर 30 गुण म्हणजे एका प्रश्नास 1 मार्क. नंतर भाषा 1, यामध्ये तुम्ही मराठी, हिंदी, इंग्रजी यापैकी कोणतीही भाषा घेऊ शकता. त्यामध्ये सुद्धा 30 प्रश्नसंख्या असतात आणि 30 गुण. भाषा 2 मध्ये सुद्धा मराठी, हिंदी, इंग्रजी हे विषय असतात. तुम्ही जर यामध्ये मराठी घेतली तर यामध्ये हिंदी किंवा इंग्रजी घेऊ शकता. दोघांमध्ये सेम तुम्ही विषय निवडू शकत नाही. नंतर आहे बघा गणित मॅथेमॅटिक्स, यामध्ये सुद्धा 30 प्रश्नसंख्या आणि 30 गुण आहेत. नंतर आहे पर्यावरण EVS, यामध्ये सुद्धा 30 प्रश्नसंख्या आणि 30 गुण आहेत आणि एकूण 150 प्रश्न आणि 150 गुण आहेत. हा जो भाषा 1, भाषा 2, गणित व पर्यावरण अध्ययन विषय आहे यामध्ये 15 मार्क हे विषयास असतात तर 15 मार्क हे शिक्षणशास्त्रास असतात. पेडॉजीवरती 15 मार्क असतात. त्यामुळे यामध्ये तुम्हाला पेडॉजी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. यावरती तुम्ही परीक्षेसाठी जर तयारी करत असाल तर पेडॉजीवरती तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. पेपर 2 मध्ये बघा, इथे सुद्धा तुम्हाला 150 प्रश्न आहेत आणि 150 गुण आहेत. यामध्ये तुम्हाला फक्त गणित व विज्ञान आणि सामाजिक अध्ययन, जर तुमचं ग्रॅज्युएशन पदवी तुमची जर सायन्स रिलेटेड असेल तर तुम्हाला गणित व विज्ञान हा विषय निवडावा लागतो आणि जर तुम्ही BA BCom जर केलेलं असेल तर तुम्हाला सामाजिक अध्ययन सोशल स्टडीज हा विषय निवडावा लागतो. हे तुम्हाला ऑरमध्ये असतात बघा. पेपर जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला निवडायचा असतो. यामध्ये बालविकास व शिक्षणशास्त्रात 30 प्रश्न आणि 30 गुण, भाषा 1 30 प्रश्न आणि 30 गुण, भाषा 2 यामध्ये प्रश्न 30 आणि 30 गुण. यामध्ये सुद्धा मराठी, हिंदी, इंग्रजी असेच भाषा असतात.
आणि गणित व विज्ञान यांना दोघांना मिळून 60 म्हणजे गणितमध्ये 30 आणि विज्ञानमध्ये 30 असे प्रश्न व गुण असतात आणि सामाजिक अध्ययनमध्ये 60 प्रश्नसंख्या असते. यामध्ये तुम्हाला विषयावरती 20 प्रश्न असतात, त्या विषयाच्या पेडॉजीवरती 10 मार्क म्हणजे 10 प्रश्न विचारले जातात. पात्रतेसाठी आवश्यक किमान गुण म्हणजे तुम्हाला ही परीक्षा जर क्वालिफाय करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला किती मार्क लागतात बघा. एकदा तुम्ही ही परीक्षा क्वालिफाय केली तर त्याची जी व्हॅलिडिटी असते ती लाईफ टाईम असते, म्हणजे तुम्हाला ती परत परीक्षा क्वालिफाय करायची गरज नाही. आणि ही भारतातील कोणत्याही केंद्रीय किंवा राज्य शाळेत मान्य आहे. यामध्ये बघा, जे जनरल कॅटेगरीमध्ये येतात त्यांना 60% त्यांना 90 गुण मिळवावे लागतात 150 पैकी आणि OBC, ST, ST इतर कॅटेगरीजमध्ये जे असतात त्यांना 55% म्हणजेच 82.5 150 पैकी एवढे मार्क मिळवायचे असतात. आणि हा क्रायटेरिया ठरलेला आहे, म्हणजे तुम्ही जर 91 जर मार्क मिळवले जर जनरल कॅटेगरीचे असाल तर तुम्ही ही परीक्षा क्वालिफाय केली. आणि जर 90पेक्षा एक मार्क कमी असेल म्हणजे जर तुम्हाला 89 असेल तर तुम्ही एलिजिबल नाही आहात. त्यामुळे तुम्हाला हा क्रायटेरिया ठरवून दिलेला आलेला आहे की तुम्हाला यापेक्षा जास्तच मार्क मिळवावे लागणार. नंतर अर्ज प्रक्रिया बघा, यामध्ये ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये तुम्हाला त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागते आणि तो फॉर्म फिलअप करावा लागतो. परीक्षा फी पेड केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन कंप्लीट पूर्ण होते. यामध्ये जी एक्झाम फी आहे बघा ती OBC किंवा जनरल, जे जनरल किंवा OBC कॅटेगरीमध्ये आहे त्यामध्ये तुम्हाला एका पेपरसाठी 1000 फी आहे आणि दोन्ही पेपरसाठी 1200 आहे. त्याचबरोबर SC, ST, दिव्यांग यासाठी 500 रुपये ही फी आहे आणि दोन्ही पेपरसाठी 600 आहे. जे D.Ed वाले आहेत ते फक्त इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पात्र असतात आणि जे B.Ed वाले आहेत ते फक्त पेपर 2साठी पात्र असतात. जरी तुम्ही पेपर दोन्ही दिले तरी पण तुमची जी पात्रता आहे ती फक्त 6वी ते 8वीपर्यंतच आहे. तुम्हाला 1 ते 5साठी तुम्ही अप्लाय करू शकत नाही. अशा प्रकारे आपण CTET बद्दल माहिती बघितली बघा. तुम्हाला जर यामध्ये कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला विचारू शकता. त्याचबरोबर आपण यासाठी विज्ञान विषयाची तयारी आपल्या यूट्यूब चॅनलवर करून घेणार आहोत. जर तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. ॲप्लिकेशन प्रोसेस चालू झाल्यानंतर तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. त्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर व्हिडिओ लिंक शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.